प्राण्यांचेनिवारे. घरदर्शक शब्द. कोण कोठे राहते? ही आहे झाडाची ढोली. ढोली म्हणजे झाडाच्या खोडातील पोकळ भाग. हे पहा घुबड. घुबड ढोलीत राहते. हे पहा पोपट. पोपटही ढोलीत राहतात. या पहा मधमाशा. मधमाशा पोळ्यात राहतात. हे पहा हत्ती. हत्ती जंगलात राहतात. हत्ती उंच गवतातही राहतात. हे पहा माकड. माकड झाडावर राहते. हा पहा वाघ. वाघ गुहेत राहतो. वाघ झाडीतही राहतो. हा पहा बिबट्या. बिबट्या गुहेत राहतो. हा पहा जंगलाचा राजा सिंह. सिंह गुहेत राहतो. हा पहा कोल्हा. कोल्हा गुहेत राहतो. कोल्हा दगडांच्या कपारीतही राहतो. हा पहा लांडगा. लांडगा गुहेत राहतो. हा पहा साप. साप बिळात राहतो. हा पहा विंचू. विंचू दगडाच्या फटीत राहतो. ही पहा वाळवी. वाळवी वारुळात राहते. या पहा मुंग्या. मुंग्या वारुळात राहतात. हा पहा उंदीर. उंदीर बिळात राहतो. हा पहा ससा. ससा बिळात राहतो.
हा पहा कोळी. कोळी जाळ्यात राहतो. हा पहा मासा. मासे पाण्यात राहतात. हे पहा हरिण. हरिण उंच गवतात राहते. हा पहा शिंपी पक्षी. झाडाची पाने शिवून शिंपी पक्षी आपले घरटे बनवतो. ही पहा सुगरण. सुगरणीच्या घरट्याला खोपा म्हणतात. ही पहा चिमणी. चिमणी घरट्यात राहते. हा पहा कावळा. कावळा घरट्यात राहतो. हे पहा कबूतर. कबूतर वळचण किंवा घरट्यात राहते. पक्षी घरट्यात राहतात.